खालील वाक्यातील ठळक शब्दाऐवजी सामासिक शब्द वापरून होणारे वाक्य रूपांतर कोणते? आमची पंधर पंधरा दिवसातून एकदा बैठक असते. ठीक आहे, पंधरा दिवसातून हा शब्द आपल्याला काय केलेला आहे, ठळक केलेला आहे, लक्षात घ्या. आता लक्ष द्या, पहिला पर्याय, आमची महिन्यातून दोनदा बैठक असते. प्रथम दर्शनी आपल्याला असं वाटतं की पंधरा दिवसातून एकदा म्हणजे महिन्यातून दोनदा हे आपलं उत्तर असेल, परंतु मित्रांनो ते उत्तर नाही. आपल्याला या पंधरा दिवसासाठी वापरण्यात येणारा सामासिक शब्द वापरायचा आहे. म्हणजे हे उत्तर तसं बघितलं तर बरोबर आहे, पण प्रश्न जो विचारलेला आहे त्यानुसार ते उत्तर नाही आहे. पंधरा दिवसातून एकदा म्हणजेच महिन्यातून दोनदा, ठीक आहे, परंतु आपल्याला सामासिक शब्द वापरायचा आहे. आमची मासिक बैठक असते, इथे मासिक हे येणार नाही, कारण मासिक म्हणजे महिना, ठीक आहे, मग महिन्यातून नसते तर पंधरा दिवसातून असते. आमची पाक्षिक बैठक असते, हे मात्र आपलं उत्तर येणार. पाक्षिक म्हणजेच पंधरा दिवसातून, ठीक आहे, पाक्षिक म्हणजेच काय, पंधरा दिवस. पक्ष, महिन्याचे दोन भाग केले जातात पंधरा पंधरा दिवसाचे, आणि त्या पंधरा दिवसाच्या भागाला पक्ष असं म्हणतात. एखादं पाक्षिक असते तर ते पंधरा दिवसातून एकदा प्रसिद्ध होत असते. मग यांची बैठकही पंधरा दिवसातून एकदा आहे, म्हणजेच ती पाक्षिक आहे, ठीक आहे. आणि तसंही मराठी महिन्यामध्ये कृष्ण पक्ष आणि कृष्ण पक्ष असतो आणि शुद्ध पक्ष असतो किंवा शुक्ल पक्ष असतो, बरोबर आहे ना. तर हे जे पक्ष आहेत हे पंधरा दिवसाचा कालावधी आहे, हे पण इथे लक्षात घ्यायचं. आणि म्हणून तीन नंबरचा पर्याय आपला उत्तर असेल. साप्ताहिक म्हणजे आठवड्यातून एकदा होणारी, सात दिवसातून एकदा होणारी असा त्याचा अर्थ होतो. मग आपलं उत्तर जे आहे पंधरा दिवसातून एकदा होणारी बैठक म्हणजेच तुम्ही त्याला सामासिक शब्दामध्ये पाक्षिक बैठक असं म्हणू शकता. Okay, yes.